सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आजच्या या मंगल दिनीच्या खूप शुभेच्छा सर्वांना देतो. आज हा मंगल प्रसंग आहे. विद्वान आणि विद्वत्ता सर्वत्र पूज्यते. मा जगदंबेच्या कृपेने, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने, आपले ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या कृपेने आणि कळमू आलेले सर त्यांच्या ग्रामदेवीच्या कृपेने आज हा आरंभ झाला. अप्रतिम gyanadindi आरंभ झाली. जगदंबा मातेचे गंजगोलाईचे सुप्रसिद्ध प्राचीन मंदिर, इथून ही gyanadindi जेव्हा पूजन झाल्यानंतर पावलोपावली प्रसन्न होत होती, त्यात अनेक शुभस्पंदनं प्राप्त होत होती आणि त्याच्यातनं हे जीवन केवळ संकलन करण्यासाठी आहे, ज्ञानाच्या संकलनासाठी आहे असा बोध होत होता. संत ज्ञानेश्वर महाराज, विवे वेदानंद महाराज, स्वामी विवेकानंद महाराज आणि अनेक मान्यवर आणि संतांनी सांगितले की हे जीवन आहे कशासाठी, हे माहितीचं रूपांतर ज्ञानात करण्यासाठी आणि ज्ञानाचं रूपांतर झाल्यानंतर त्याचा ईश्वर होतो, त्याला ज्ञानेश्वर म्हटलंय. या संमेलनातून असेच अनेक ज्ञानांचे ईश्वर संपन्न होत या देशाला त्यांची प्राप्ती हो, उपलब्धी हो, ही मी सगळ्यांना प्रार्थना करतो. ह्या कॉन्क्लेव्हमध्ये, ज्याला आपण संमेलन म्हणतो, संमेलन नाही महासंमेलन लातूरला होत आहे. या निमित्ताने सर्व शिक्षक वृंदांचे, मुख्याध्यापकांचे, सर्व संस्थांचे, सर्व नागरिकांचे, बाल विद्यार्थ्यांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि मीडियाचेही धन्यवाद देतो, कारण मीडियामुळे आपण जेथे कोणीच पोहोचू शकत नाही, मीडिया तिथे आपल्याला पोहोचवत आहे. सगळ्यांना हे जाहीर निमंत्रण. इथे कळवून आलेले श्रीमान रवी सर आहेत. जुरळे सरांनी आणि त्यांच्या पूर्ण संघाने उभा केलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. हे आम्ही म्हणणार नाही, हे आपण म्हणावं आणि हे केव्हा शक्य होईल जे आपण सर्व इथे याल, बघाल, आम्हाला आशीर्वाद द्याल आणि असंच हे अविरत कार्य सतत चालू राहो. इथे उभे असलेली तरुण पिढीने हे पुढे न्यायचं आहे, हे मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद म्हणून ज्ञानेश्वर माऊली महाराजांना नमस्कार करून याच्या आरंभाची आपल्याकडनं शुभेच्छा घेतो आणि अनुमती घेतो. नमस्कार. जय हिंद, जय भारत.
खऱ्या अर्थानं मराठवाड्यामधलं हे पहिल्यांदाच शैक्षणिक महासंमेलन या ठिकाणी लातूरमध्ये होत आहे. टाउन हॉलच्या मैदानावर आज दहा, अकरा आणि बारा जानेवारी या दरम्यान हे महासंमेलन होणार आहे आणि शिक्षणाची पंढरी असणाऱ्या लातूरमध्ये आज ही जी gyanadindi गंजगोलाई ते टाउन हॉलच्या मैदानापर्यंत निघाली, एक वेगळ्या पद्धतीची gyanadindi आम्ही काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. gyanadindi च्या माध्यमातून आम्ही gyanadindi मध्ये सुद्धा आम्ही अवकाशयानापासून अगदी संविधानापर्यंतच्या सगळ्या प्रतिकृती त्यामध्ये ठेवलेल्या होत्या. अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी विविध राष्ट्रपुरुषांच्या वेशभूषेमध्ये सहभाग नोंदवलेला होता, अनेक शिक्षकांनी विविध वेशभूषेमध्ये सहभाग नोंदवलेला होता आणि हे gyanadindi प्रतीक आहे या ज्ञानतीर्थाचं. आणि हे जी चर् शैक्षणिक चर्चा जी तीन दिवस चालणार आहे हे लातूरकरांसाठी पर्वणी आहे आणि लातूरकरांना आवाहन करण्यासाठीची ही gyanadindi होती आणि ही gyanadindi आता टाउन हॉलच्या मैदानावर येऊन पोहोचलेली आहे. माझं या माध्यमातून सर्व लातूर शहरातील विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य, संस्थाचालक आणि शिक्षणप्रेमी नागरिकांना आवाहन असेल की या तीन दिवसांमध्ये जो ज्ञानयज्ञ या ठिकाणी होणार आहे त्याच्यामध्ये समिधा टाकण्यासाठी आपण या ठिकाणी तिन्ही दिवस उपस्थित राहावं आणि या कॉन्क्लेव्हची आपण शोभा वाढवावी अशी मी नम्र विनंती करणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.